श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील एक अप्रतिम प्रसंग, जेव्हा स्वामी चोळप्पांच्या मुलांसोबत गोट्या खेळत होते आणि त्यातूनही त्यांनी दिला एक अद्भुत जीवनबोध. जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे आणि देवाचं नाम घेताना मन एकाग्र हवं. वामनबुवा आणि घोलपस्वामींची ही कथा असं दाखवते की खरी सिद्धी म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी असते, अभिमानासाठी नव्हे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं घडलेला हा चमत्कार तुम्हाला नक्की प्रेरणा देईल. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या मुलांसोबत गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळप्पांची सासू पारायण करत असते, तिला त्रास होतो. चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात, निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते. स्वामी ते सगळं मान्य करतात, पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एका स्नेहीजन वामनराव बडोदेकर यांना स्वामी स्वामींच्या दर्शनासाठी घेऊन येतात. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून श्री स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणतात आणि त्याचा घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्पांची सासू स्वामींना विरोध करते, पण स्वामी दुमानत नाहीत. स्वामी सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं वोवळं यांच्या जास्त नादी लागू नका. चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा काही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामींबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामीकडे जातात. घोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमानत नाही, उलट ते घोलपस्वामींना आपल्या गुरु श्री स्वामी समर्थांबद्दल सांगतात. घोलपस्वामी सोन्याचं लालूच देऊन आपला शिष्य करू असं पाहतात. वामनबुवा आणि घोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहण्यासाठी. शास्त्रीबुवा घोलपस्वामीकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात. पण काय काही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवाने आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलपस्वामी धर्मशाळेत जातात. घोलपस्वामी एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांच्या वरती टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप जागे होतात. त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामीचा बोध स्वामी बोध करतात, घोलप आपल्या या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये, अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमची जर श्री स्वामी समर्थांवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.